मराठी परिषद सलंग्न डिजिटल मिडिया परिषदेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी विजयकुमार बाबर यांची निवड. मराठी परिषद सलंग्न डिजिटल मिडिया परिषदेच्या सोलापूर जिल्ह्यातील नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीबाबत संस्थापक एस एम देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली रविवार दिनांक नऊ मार्च रोजी दुपारी तीन वाजता शहरातील ऐश्वर्या हॉटेल येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीत सर्वानुमते जिल्हाध्यक्षपदी विजयकुमार बाबर यांची तर जिल्हा संघटकपदी रवी ढोबळे यांची निवड करण्यात आली. या निवडीचे नियुक्तीपत्र प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे आणि ज्येष्ठ पत्रकार भगवान परळीकर यांच्या हस्ते देण्यात आले. या प्रसंगी मराठी परिषद सलंग्न डिजिटल मिडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी संघटनेचा उद्देश स्पष्ट करत डिजिटल मीडिया पत्रकारांवर होणारे हल्ले व अन्याय याबाबत आवाज उठवण्याची गरज असून डिजिटल मीडियात काम करणाऱ्या पत्रकारांना आधी स्वीकृती मिळवण्यासाठी संघटनेचा मानस असल्याचे मत यावेळी व्यक्त केले. अन्य कार्यकारिणीची देखील निवड यावेळी करण्यात आली असून उपजिल्हा संघटकपदी लक्ष्मीकांत शिंदे, जिल्हा उपाध्यक्षपदी प्रसाद दिवाणजी, दीपक शिराळकर, विनोद ननवरे, शहर कार्याध्यक्षपदी अप्पा बनसोडे, शीलरत्न इंगळे, शहर सचिवपदी रत्नदीप सोनवणे, शहर सहसचिवपदी वैभव गंगणे, शहर खजिनदारपदी यासीन शेख, यश गुरव, शहर सहखजिनदारपदी अमर हुमनाबादे, प्रमोद तुपसमुद्रे, रोहन श्रीराम, विक्रांत कालेकर, शहर सहसचिवपदी शिवानंद येरटे आदी पदाधिकाऱ्यांची निवड सर्वानुमते करण्यात आली.